रामराज्य यावं. कृष्णाच्या भक्ताला परत गोकुळ निर्माण. महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला तो महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपतींची शिवशाही परत या. ऐका, महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपतींची शिवशाही परत यावी असं जर वाटत असेल, तरुण मुलांना एकच सांगणे, युवकांनो, व्यसन करून जिंदगीमध्ये तुम्हाला मिळणार नाही काही. वाईट गोष्टीमध्ये कधी तुमचा घसरून देऊ नका पायी. रात्री बारा वाजता डोळ्याला कोणती स्त्री दिसली, तिला जर तुला मानताला ना आई, तर महाराष्ट्रात काय येणार नाही शिवशाही. आणि हे छत्रपतींचे विचार जर जीवनात ठेवले, कोपर्डीचं प्रकरण परत घडणार नाही, हिंगणघाटची घडलेली घटना परत घडणार नाही, हैदराबादचं प्रकरण परत घडणार नाही. इतका समाज खालच्या पातळीला गेलाय. म्हणून माणसं बदलवण्याची ताकद ही वारकरी संप्रदाय. विचार, शिवजयंती जरूर करा, केलीच पाहिजे. धर्माचा भूषण आहे. छत्रपतीची नाही तर कोणाची करायची जयंती? एकदा नाही तीनदा करा. मला एकदा मला एकच राजा तीनदा जयंती करतो, तुमचा राजा तीनदा जन्माला आलता का? म्हणलं आमचा रोज येईन, तुला काय अडचण आहे? तर खरं सांगा ना, आपल्यासारख्या सामान्य माणसं रोज येते ते त्यांनी येऊन काय दिवा लावला? मग छत्रपती आलेलं काय वाईट आहे? अहो, मी तर म्हणतो राजाने रोज यावं, राजा येतील तुम्ही मावळे व्हा. आणि तरुण युवकांनो, तुमच्यातला मावळा जागा करायचा तर या मावळ्याची पाच वाक्य लिहून घ्या. कष्ट करा, नीती ठेवा, नम्रता ठेवा, स्वाभिमान ठेवा आणि व्यसनापासून दूर राहा. तुम्ही छत्रपतींचे मावळे. कष्ट करा, कष्ट. फुकट कोण दे मोकळाय का? ही पकवाज ऐकताना बरं वाटतंय, ही दहा दहा वर्षाचं तप ह्याला घासावं लागतंय पहाटे उठून. ही गायन ही नुसता सहा लावायला वर्ष जातंय. ही सोपं आहे का ह्याला? ह्याच्या माग आम्ही बोलतो म्हणजे आमचं तेरा तेरा वर्षाचं मागचं तप आहे ह्याला. लोकांना काय महाराजांची लय मजा, चल संग मग कळन मजा आहे का सजा आहे. सहा महिन्यात पासष्ट हजार किलोमीटर गाडीत रनिंग म्हणजे काय प्रवास आहे का सोपं आहे का काय? कुकरमध्ये बटाटे शिजून निघते तसं माणूस शिजून निघते. एक जण <laughs> एक जण नुसता कोणाचा महाराजाची लय मजा लय मजा. म्हणलं माझ्या संग चल, पाचशे रुपये रोज देतो तुला आणि फक्त माझ्या संग आठ दिवस प्रवास करून दाखव. म्हणलं मी गाणार नाही. म्हणलं तुला कोण गायला देतं? तिथं लय रती महारथी, तू फक्त मर गाडीत. ही तर आधीच सगळी गंधर्वासारखी, तुला कोण गायला देतं? रताळे चल. टाकला गाडी तर नेला असं कीर्तनाला. आठ दिवस असं फिरलो, ह्या टोकान त्या टोकाला, त्या टोकान त्या टोकाला. नवव्या दिवशी खाली उतरला, हातच जोडला, जावे त्याच्या वंशात तेव्हा. मला सोपं नाही रे, हे सोपं नाही, ह्याच्या मागं कष्ट आहे. त्याच्यामुळे मुलांना फुकट कोण देत नसतं, कष्ट करा. अरे काय बाहेरच्या राज्यातले पोरं कष्ट करतात. युपीचं वडापाव म्हणते, बिहारचं फुलवान, ते झारखंड फुटाणं, पंजाब गहू, नेपाळ रखवालदार, आंध्र बोर केळ हवा, राजस्थान जिलबी, महाराष्ट्र वन्स मोर. तुझा वन्स मोर दाखव ना टाळ घेऊन. अरे कीर्तनात नाचा. आणि हे तर कोण नसतो. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. हो नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे.
पांडुरंग. जनी बोले ज्ञान देवा बोला
जनी म्हणे
जनी बोले ज्ञान देवा बोला हिथं देव नाचतो देव. म्हणून उठ तरुणा जागा होन वारकरी संप्रदाचा धागा हो. ही तरुण मुलं बाळ टाळकरी, जोरदार टाळे वाजवा ह्या टाळकऱ्यांसाठी. हे महाराष्ट्राचे आदर्श पिढी, ह्यांच्याकडे बघून आपल्या पोराने असा टाळमाळ गणबुका ज्ञानेश्वरी गाथा भागवत शिवाजी संभाजी ज्ञानोबा तुकोबा सुखदेव राजगुरू भगतसिंग महात्मा गांधी लोकमान्य टिळक स्वातंत्र्य सावरकर चंद्रशेखर सुभाषचंद्र बोस पंडित नेहरू राजेंद्र प्रसाद अहिल्याबाई होळकर ह्यांचे विचार आपल्याला कळाले पाहिजेत. पोर तर तुमची लग्न होते. हा लग्नाचं लय अवघड झाले आता. हा पोरी झाल्यात कमी, त्याच्यामुळे त्यांना आलंय डिमांड. हा बघ आता पोर आणि पोरींच्या आयांना आलंय मार्केट. पोरींच्या आयांना जेवढं मार्केट आहे ना तेवढं कांद्याला सुद्धा नाही. लय मार्केट मुलींच्या माता माऊल्यांना. कुठं लग्नाला गेले की नाकात नतन नताला झटका. आणि त्या डायरेक्ट सांगतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही. हो मुलगा दिसाय छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, जमीन भरपूर पाहिजे आणि त्याला आईबाप नसले पाहिजे. हा वागाया जरा अपेक्षेला लिमिट ठेवा. तुम्हाला बी पोर आहेत, लय अपेक्षा वाढल्या. आणि पोरं स्वरांना सांगतो तुम्ही क्वालिटी कमवा. Doctor engineer I P S P S I collector प्रांत आर्मीत भरत्या नेव्हीत भरत्या पोलीस खात्यात भरती व्हा, पायलट व्हा. पोरीच्या बापाचा फोन येईन तुम्हाला तुमचं कधी लग्न करायचंय. क्वालिटीला किंमत आहे. तोंडात मावा फुटका चष्मा बंद पडका मोबाईल डहाबे जातो, दारू पितो, आईला उलट बोलतो, बापा डोळं वटारतो, दिसंद्याच्या गुंड्या तोडतो, गावातून मोटरसायकल ताणतो. कोण पुरीचं वाटुळ कराय मोकळी. तुला बघितलं तरी डीजेवाल्याला घाम सुटतोय.
हा, ते म्हणजे लग्नाचं लय अवघड झाले. आणि एक सांगतो, लग्न करताना तीन गोष्टी ध्यानात ठेवा. एक, लग्न साधं करा, उत्पन्नाच्या तुलनेत राहणीमान ठेवा. किंवा दोन, लग्न सामुदायिक विवाह सोहळ्यात करा. किंवा तीन, सप्त्यात लग्न करा. तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणजे तुम्हाला मुद्दा पटलाय, नुसता पटून उपयोग नाही. पुढच्या वर्षापासून ते आचरणात आणा. कारण मी नुसतं तुम्हाला करा तसं करा, आधी सुरुवात आपल्यापासून करायची. मी बालपणापासून सांगत आलो, लग्न साधं करा किंवा सप्त्यात करा. मी माझं लग्न सप्त्यात केलं. आता माझे वडील आलेत, त्यांना वाटत नसेल का माझ्या पोराचं लग्न मोठं मंगल करायचं, पण माझ्यापेक्षा वडिलांची जी इच्छा होती की माझ्या मुलाचं लग्न हे वारकऱ्याच्या मेळ्यात झालं पाहिजे. हा, जगी ऐसा बाप व्हावा आणि त्याचा वंश मुक्तीस जावा, वडीलच गोरा. म्हणून एक सांगतो, लोक बदलत्यान पण आधी सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. तशी लोक बदलाय मोकळी नाहीत. आम्ही तुम्हाला सांगायचं आईबापाची सेवा करा, आणि आम्हीच आईवडिलांना नीट बोलायचं नाही. लोक एवढी इडीत काय? एका महाराजाचं दहाव्याला प्रवचन चालू होतं, प्रवचन लय रंगात आलं, महाराज नुसता सांगायचा आई वडिलाची सेवा केलीच पाहिजे. निम्या कीर्तनातून एक म्हातारं उठलं, चप्पलच काढली, महाराजाच्या जवळ आलं आणि महाराजाच्या टाळक्यात काड दिशेने ठोका. महाराजाला तर झाकच आले, म्हणलं आयु माणसं म्हणली म्हातारा महाराजाला झपकी होतय, म्हातारा कडकच दिसतंय बा. चार पाच पोरं म्हणले धरा धरा, चार पाच पोरं म्हाताराला धरा आले. महाराज म्हणले धरू नका, का ह्यो माझा बाप आहे. मग बाबा तुम्ही महाराजाला का हाणलं? म्हातारा म्हणलं ही प्रवचनात तुम्हाला सांगतो आई बापाची सेवा करा आणि मलाच खायला तुकडा देत नाही म्हणून ह्याला हाणलाय. नुसतं तुम्हाला सांगायचं ना आई वडिलाची सेवा करा. मी माझ्या वडिलांना घेऊन सोबत कीर्तनाला जातो, म्हणजे सुरुवात आपल्यापासून. हा, लोक तशी बदलाय मोकळे नाही. आम्ही तुम्हाला सांगायचं गाय राखा, आधी आम्ही एकतरी गाय पाळली पाहिजे. घरी येऊन बघा कर्जत काय लांब नाही, सुंदर गाय सुंदर कोण आपल्यापासून सेवा. आम्ही तुम्हाला सांगायचं निर्व्यसनी राहा, आपलं आपण एक सुद्धा व्यसन नसता कामा नाही, तर दुसऱ्याला सांगायचा अधिकार आहे. म्हणून लग्न सप्त्यात करा. बरं सप्त्यात लग्न करा, अडचण काय? मंडप फुकाटचा, आपलं त्याच्यावर ध्यान आहे, ते तर महत्वाचं आहे. जेवण फुकाटचं, महाप्रसाद काल्याचा बनलेलाच असतो, पत्रिका वाटायची गरज नाही. बोमलं ठेंदा ह्याचं नाव राहिलं, ह्यो रुसला ह्यो फुगला, पत्रिका वाटा गेला कुत्रं चावलं पडला, <laughs> तसला कुटाणा ना. बरं सप्त्यात जेवढं वारकरी असतात तेवढे इतर वेळी तुमच्या लग्नाला किती पत्रिका वाटून येणार आहेत का? नाही. बरं डीजेची गरज नाही. डीजेला काय करता? हे सेव ब्रह्मरस आवडीने, ही ब्रह्मरसाची पंगत आहे. मग नवरा नवरीला पाटा उभा राहाय काय अडचण आहे बुवा, सगळंच फुकाटचं आहे ना. एका पुरीच्या बापाला मी असंच म्हणलं, पुरीचं जमलं लग्न सप्ताह बी चालू काल्यात करून टाका. ते पुरीचा बाप माझ्याच धावला, म्हणला जमीन इकीन.
पण लग्न I I I I I आख केडगाव म्हणलं पाहिजे. नगर जिल्ह्यात असं लग्न झालंच नाही. म्हणलं येड्या केडगावला काय घेणं, केडगाव आलं पहिल्या पंक्तीला जीवन मांडपाला हात पुसून दुसऱ्याच्या चापला घालून गेला. केडगाव बसलं व्हॉट्सअप खेळत, तू बसला पतसंस्थेचा हप्ता भरीत येड्या. ज्याच्याकडे लय पैसा आहे त्याला मोठं करू द्या, आपलं काय म्हणणं आहे. पण गरीब आणि मोठ्याकडे बघून मरू नका. आपण आपल्या तुलनेत राहणीमान ठेवा. पंक्तीत फिरू फिरू बरबादी झाली. हे वैचारिक प्रबोधन होणं ही काळाची गरज आहे आणि यासाठी कीर्तन मंडप आहे. म्हणून तुकोबाराय म्हणजे बाकी काहीच नको, तुझे पाय चित्ती धरे. आणि तुझं पाय चित्तात धरल्यानंतर माझ्या अंतकरणामध्ये जो भाव निर्माण झाला, उपजला भाऊ तुमचे कृपे सिद्धी जाऊ. परमार्थाला भाव पाहिजे. माऊली सांगतात, पै भक्ती मी एक जाणे ते तसान थोरण म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते आवास. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती. उपजला भाव. एकदा पाय चित्तात राहिलं की माझ्या अंतकरणाचा जो भाव निर्माण होणार आहे ना, तुमचे कृपे सिद्धी जाऊ. तो भाव माझा शेवटपर्यंत, कळसापर्यंत, जोपर्यंत तुमची प्राप्ती होत नाही भगवंता तोपर्यंत माझा भाव हा टिकून राहावा. कारण तुमचा भाव खोटा तर देव खोटा. भावावरच सगळे. काय काय म्हणले, आम्ही देव मानित नाही. तू माणूस नको, तुझ्यासारखे लईत रताळे येते ते. तू देवाला नाही म्हणलं तरी चालेल, पण देव तुला मानतोय. ही विशेष आहे. तू मान अगर न मान, ती तुझा भाव आहे, पण देव तुला मानतोय. त्याने तुला जगात जगायला ऑर्डर दिली, हवा दिली, पाणी दिली, आरोग्य दिलं, जगायला अवयव दिले, आयुष्य दिलं. ह्याच्यात तू देवाचा आभार मान. देव नाही म्हणतो. एक मला आहे तर दाखवा. हे लाईटच्या पोलवरून तारा गेल्या होत्या. म्हणलं लाव हात. म्हणलं करंट बसून. म्हणलं लाईट दिसते का? म्हणलं दिसत नसतं पण असतं. म्हणलं हे बी तसं आहे, दिसत नसतं पण असतं. दुधात तूप आहे का महिला मंडळ? आहे. दिसतं का? नाही. मग नाही का? आहे. कधी दिसन? मंथोनी नवनीत. लाकडात अग्नी आहे का? आहे. दिसतो का? नाही. मग नाही का? आहे. कधी दिसन? घर्षण करावं लागेल. तसं माणसात देव आहे का? आहे. दिसतो का? नाही. नाही का? आहे. भक्ती करावं लागेल. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून उपजला भाव. तुमचा भाव खोटा तर देव खोटा. लहान पोरग इस्टेट स्टँडवर आलं, पेपर घ्या, पेपर घ्या, पेपर घ्या. एक बार सुशिक्षित माणूस त्या पोरा पैशाला केवढ्याला पेपर? दोन रुपये दे एक पेपर. पेपर घेतला. पण ऐका, शिकलेली तेवढी काय काय येड्यावानी करते. त्याने रुपया खरा दिला आणि रुपया खोटा दिला त्या बारक्या पोराला. पेपर घेतला, इष्टीत बसलं, हसायला लागलं. शेजारच्या त्यानं का हसतो? मला रुपया खरा दिला आणि रुपया खोटा दिला तरी तिने मला पेपर दिला, याचा मला आनंद झाला. इष्टी पुढून गेली, जास्तच हसायला लागलं. शेजारच्या आता का हसतो? मला हसू नका, काय तोंड जोडू का, काय झालं? त्याने बी पेपर मला कालचाच दिला.
म्हणजे रुपया खोटा की पेपर, तस तुमचा भाऊ खोटा की देव. म्हणून उपजला भाऊ तुमची कृपा.